मुसलमानों, जरा सावधान हो जाइए. कांग्रेस पार्टी हो या उद्धव ठाकरे की शिवसेना हो, सारी पार्टियां मुसलमानों से नफरत फैलाने का काम कर रही है. इसलिए मैं सिर्फ मुसलमानों से विनती करना चाहता हूं कि सभी फिरका फरस्तों को, फिरका फरस्त माने जातिवादी, सभी फिरका फरस्तों को वो अब माबूद लगता है और तुम्हारी आंख का सूरमा उसे बारूद लगता है. तुम्हारी आंख का सूरमा उसे बारूद लगता है. ये एक सरकारी चश्मा है जिसे कोई पहनता है तो सादा नमाजी भी उसको दाऊद लगता है. पूर्ण देशातल्या मुसलमानांना बदनाम केलं जात असताना, मुसलमानांचे खून केले जात असताना, औरंगजेबाच्या, टिपू सुलतानच्या नावाखाली मुसलमानांची तरुण मुलं जेलमध्ये डांबली जात असताना, अक्षय भालेराव सारख्या तरुण मुलाचा खून केला जात असताना कुठं असतात व उद्धव ठाकरे? कुठं असतात भाजपाचे आणि काँग्रेसचे पुढारी? जेव्हा आमच्या माता भगिनींचे बलात्कार होतात, जेव्हा मुसलमानांच्या आणि बौद्धांच्या मातंगांचे खून केले जातात, तेव्हा आमचे मुर्दे पडत असताना आम्हाला वाचवायला एकच नेता महाराष्ट्रात असतो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. मी आपल्या सर्व मुस्लिम, बौद्ध, पिछडे, आदिवासी, भटक्या सगळ्यांना विनंती करेल की कृपा करून आपण सगळे हात वरी करून बाळासाहेबांना वचन द्या. येत्या 20 तारखेला गॅस सिलेंडरचा आम्ही बटन दाबणार. वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो. जय भीम, जय शिवराय, खुदाफिज.